नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र पाडवे, kokan mazo gav या चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आणि मी होतोय भाईंदरला आणि आता इले गावाकडे 2 दिवस झाले आणि म्हटलं आता गावात गेले तर म्हटलं 2-4 व्हिडिओ बनवूयाच. तर आज मी व्हिडिओ बनवून घेतलं आहे, तर तुम्ही ह्यो व्हिडिओ नक्की बघा. आणि ह्यो आजचा व्हिडिओ असा एक रेसिपी म्हणजे ती सुक्या माशाचा सार, तर कसा बनवतात ता मी तुमका दाखवतले आजच्या व्हिडिओत, तर तुम्ही नक्की बघा. आणि ता बनवणारा माझी आई. चला मग आता जाऊया आपण किचनमध्ये. आणि खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे तर माका पण जरा वेगळा वाटता, तर ह्यो व्हिडिओ नक्की बघा. चला आता जाऊया आपण स्वयंपाकघरात आणि आई काय करता ती बघूया. तर मित्रांनो, ह्या असा माझा घर आणि या साईडला आई निवडतात तांदूळ. हे तांदूळ आहेत दुपारच्या जेवणासाठी. आणि या साईडला आहेत कोंबडी. आई आता तांदूळ निवडता, गोटे आहेत ते बाहेर टाकता. आणि आई आज बनवणारा सार माशाचा. आई कसल्या माशाचा सार बनवतलं?
ढोमी मच्छीचा सार.
ढोमी मच्छी. अजून काय वेगळा नाव आधी का?
आणि जोडिया म्हणतात गावच्या भाषेत, जोडिया, ढोमी मच्छी असं म्हणतात. जोडिया.
जोडिया. अच्छा.
जोडिया. सात फुले घाले घालू दोन.
बस झाली.
सात घालू करतो.
आता ही साफ करूची असतली ना?
ह्या ताका भिजत घालतोय, सुकी होत ना ती.
हां.
पाणी ओतून तर थोड्या टायमान ती सगळी उंबाळतली, मग साफ करतले तिका.
हां, म्हणजे साफ करतलस. गरम पाण्यात की थंड पाण्यात?
थंड पाण्यात, गरम पाण्यात नाही घालायची.
हां हां. सुक्या माशाचा सार करूसाठी धने, अजून काय मिरची,
धने, बडीशेप, मिरची, लसूण, कांदो.
आता हे काय करतलं, भिजत घालतलं?
भिजत घालतो आणि मग लावायची चटणी मिक्सरला.
मिक्सरला लावायची.
मिरची.
ह्या पाण्यात मोडून मी हे मिरची टाकायची आणि धने. आता हे किती वेळ ठेवायची भिजत?
ही ठेवायची 15 एक मिनिटं ठेवायची, मग नरम झाली का लावायची.
अच्छा, नरम होऊक ठेवायची.
भिजत.
तर मित्रांनो, आता सारासाठी लागणारा वाटण आई काढता. ओला खोबरा, नारळातलं पाणी पण गोड होता, मस्त होतं नारळ. ह्या किती खोबरा ह्या करतलो?
एक वळ.
एक वळा.
एक कवड.
नारळाचो अर्धो भाग झालो कातून. आणि आता अजून काय करूचा?
कांदो लसूण.
कांदो लसूण.
कांदो.
अर्धो कांदो बस. अर्धो किंवा एक कांदो पण घालू शकतास.
मोठो होतो कांदो ना म्हणून.
हां, आणि लसूण.
मिरची.
किती घेतलं मिरची?
मिरची घेतले 10-12 मिरची घेतले.
हां, म्हणजे तिखट होऊ नंतर मग मसाला टाकू नको ना?
हां, म्हणून घेतले. हे धने.
धने.
धने. हे लसूण. 7-8 पाकळी लसणीची होत त्याच्यात.
लसूण किती? हां.
हे कांदो. एक छोटंसं कांदो घेतले. आणि तिरपा मग वाटतो होई त्याच्यात.
ठीक आहे, ठीक आहे.
ही आधी वाटते आणि मग बारीक झाली मिरची का मग खोबरा टाकून वाटायचा होतो.
हां हां, ठीक आहे.
असं.
तर ह्यो असा पाटो आणि ह्यो वर वणटो. वास येऊक लागलो.
धन्याचं बडीशेपचं वास येतो ना. सुकटाचा सार.
सुकटाचा सार. मिरची, बडीशेप आणि कांदो, धने हे सगळे चांगला म्हणजे थोडाफार बारीक झाला आणि त्यात आता थोडा ॲड करीत खोबरा टाक टाक.
थोडं खोबरा घालून घालून बारीक होता मग.
असा बारीक बारीक घेत घेत असा वाटीत जायचा. जर एकदम सगळा वाटू गेला तर चांगला वाटायचा नाही.
आणि तिरपाळा होतो.
ती नंतर टाकतलो.
असा.
असा थोडा थोडा वाटायचा.
तर मित्रांनो, आता ही चटणी आपली रेडी झालेली आहे. ठेवा आता वरती. आपला वाटा वाटून झालेला आणि आता घेतला नाही ना मासे साफ करूक सुके मासे दोडिया. यांची भिंगा काढायची ना वरची,
भिंगा कडेचे काटे बिटे काढून टाकायचे.
चांगली अशी साफ करून घ्यायची, तशी तुमका हवी तशी. तर आई आता फोडणे काय काय टाकणारस?
लसूण घालायची, कढीपत्तो घालायचं.
हां, बस एवढाच?
नाही एवढं.
तर मग टाक आता फोडणीक टाक. तेल टाकलं ना,
चांगला तापाक दिलं देऊ घाला, तापलंच काय त्याच्यात फोडणी घालायची. लसूण टाकते.
हे तेल पण बरा तापला.
तेल पण चांगला तापा व्हाया लसूण बिसून घालायची.
कढीपत्तो,
कढीपत्तो, हळद, भाजायची. भाजून झाला काय चटणी घालायची त्याच्यात.
त्यानंतर चटणी.
चटणी घालायची.
आणि मस्त बारीक वाटल्या नाही.
वाटायची चटणी. चांगली भाजली काय त्याच्यात पाणी ओतायचं.
चांगली परतून घ्यायची.
चांगली परतून घ्यायची आणि त्याच्यात पाणी ओतायचं.
ह्या पाणी किती ठेवायचं आपल्या हव्या तेवढा?
आपल्या वह्या तेवढा पाणी ओतायचं. आपल्या जाड होई पातळ होई हवी तशी तसा करायचं.
जशी हवी तशी.
चांगलं कड इल्यावरती मग कोकमा घालायची त्याच्यात आणि मग सुकटा टाकायची ह्याच्यात.
हां, म्हणजे आता उकळी येऊ होई ना?
हा, उकळी येऊ पाहिजे चांगली उकळी गेली ह्या करायचा.
आणि जास्त पण मोठी आग नको ना ह्याच्या?
नको नको, मंद आगीवर करायचा. कड इलो का झाला त्याका कड इलो. चांगलं कड इलो हा या चटणी, त्याच्यात मीठ आणि कोकमा टाकले, कड काढायचे आणि मग सुकटा टाकायचे आतमध्ये.
मस्त उकळी इली हा.
हे कोकमा टाकायचं.
किती आहे ती कोकमा?
तरी सात एक सात आठ टाकायची याचे, म्हणजे आंबट आपल्या वयात असा.
हां.
आपल्या आवडीवर.
ज्यांका जास्त आंबट हव्या त्यांनी जास्त टाका, कमी आंबट हव्या त्यांनी कमी टाकायची.
हा तुम्ही कड इलो आता याच्यात सुकटा टाकते.
वा.
हे आतमध्ये सुकटा सोडते आता.
आणि उकळी इल्यानंतर सुकटा टाकायची ना?
हा, टाकायची, नाहीतर ती आतमध्ये मोडान कुस्करतात.
आता सुकटा टाकून झाली आहेत.
जास्त ढवळीत राहायची नाही, कारण मग ते आतमध्ये कुस्करतात.
हां काय?
कड इलो एक आता चांगलं परत काय की मग उतरायचं.
हां, म्हणजे आता एक फक्त नुसतं कड काढायचो.
हा, एक कड काढायचं.
मग ती सुकटा पण शिजतली.
शिजतली त्याच्यात.
तर आता मस्त उकळी पण इली या मासे टाकून झाल्यानंतर सुकटा. मग आता किती वेळ ठेवायची? 2-3 मिनटं?
2-3 मिनटं ठेवायची, जास्त वेळ ठेवायची नाही. आता ही सुकटाची चटणी झाली, आता ती उतरून ठेवते.
चला, आता आपली रेडी झालेली या सुकटाचा सार.
अरे, सुकटाचा सार.
चला ठेवा आता. आजचा व्हिडिओ कसं वाटलो आईच्या हातचा सार, तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ. तसर बाय बाय.